सर्वांनाच आवडतील असे मऊसूत दहीवडे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये. आज मी बनवणार आहे दहीवडे दहा ते बारा लोकांसाठी. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता भाद्रपद महिना चालू झालेलाच आहे, गणपती येणारच आहे, तर नक्की तुम्ही ही जेवणाबरोबर दहीवड्यांची रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. आता हे मी जे प्रमाण दाखवणार आहे ते दहा ते बारा लोकं आरामशीर हे दहीवडे खाऊ शकतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मोठी वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि उडीद डाळीच्या पाव वाटी मी इथे मूग डाळ घेतलेली आहे. आता आपण ह्या दोन्ही डाळी स्वच्छ धुवून घेणार आहेत. दोन ते तीन पाण्याने डाळींना आपल्याला धुवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण दोन तासासाठी ह्या डाळी भिजत घालणार आहोत. पाहू शकता आता इथे दोन तासासाठी मी भिजत ठेवल्या आहेत. दोन तास झाल्याच्यानंतर छान अशी ही डाळ भिजली जाते. आपण आता याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे, बारीक दळायचं आहे मिक्सरला. ह्याच्यामध्ये तुम्ही काळी मिरी पावडर टाकू शकता, नाहीतर फक्त मीठ टाकून वाटली तरी चालेल. मी इथे फक्त मीठ टाकून वाटलेलं आहे. तुम्हाला काळी मिरी पावडर टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. आता इथे दोन बॅटरमध्ये सॉरी दोन भागामध्ये मी हे बॅटर दळून घेतलेलं आहे. पाहू शकता छान असं आपल्याला दळून घ्यायचं आहे. मस्त असं पूर्ण माझं इथे दळून झालेलं आहे. आता दुसरीकडे आपण दही बनवून घेऊया. आता इथे मी रेडीमेड अर्धा किलो दही घेतलेलं आहे. इथे मी पाहू शकता तुम्ही इथे फ्रेश दही आहे. मी इथे गोवर्धनचं माझं घ दही होतं, तुम्ही घरी लावलेलेही दही घेऊ शकता. त्याच्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. आता इथे जेवढं मी दही होतं तेवढंच पाणी टाकलेलं आहे, पाहू शकता. आणि त्याच्यानंतर मी याच्यात अजून थोडंसं पाणी टाकून त्याला फेटून घेणार आहे. आपल्या ह्याच्या साहाय्याने, स्मॅशरच्या साहाय्याने फेटून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी इथे आता चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मिठाचं प्रमाण, साखरेचं प्रमाण घालू शकता. आता इथे मी चवीपुरतं मीठ, दोन चमचे साखर घातलेले आहे. त्याच्यानंतर मी इथे धने जिरे पावडर टाक वापरणार आहे. इथे मी धने जिरेची पावडर, धने जिरे भाजून करून घेतलेले आहे, ते मी इथे दोन ते अडीच चमचे घातलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्याच्यानंतर मी इथे ताक मसाला होता तो घालणार आहे. तो ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असेल तर घाला, नाहीतर थोडासा चाट मसाला घातला तरी चालेल, त्यानेही छान लागतात. आता मी इथे ताक मसाला घातलेला आहे आणि हे मी आता असंच झाकून ठेवणार आहे.
थोडा वेळ. त्याच्यानंतर आपण इकडे एका टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. दुसरीकडे तेल गरम करून घ्यायचे व्यवस्थित आणि आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि झटपट होणारी म्हणा किंवा आता सणवार येतच आहेत तर जेवणाबरोबर ही दहीवड्यांची डिश म्हणून तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण पाणी गरम करून घ्यायचे आणि वडे दोन्ही साईडून छान असे आपल्याला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचेत. मस्त वडे तळून घे घ्यायचेत आणि तेल निथळून आपण त्यांना काढून घेणार आहोत. पाहू शकता आता इथे मी सर्व वडे काढून घेते आणि हे वडे मी लगेचच त्या पाण्यामध्ये टाकणार आहे. आता हे आपण कोमट पाणी करून घ्यायचे, जास्त गरम पाणी करायचं नाही. थोडंसं कोमट पाणी करून हे गरम वडे आपल्याला त्याच्यामध्ये थोड्या वेळेसाठी म्हणजे एक दोन मिनटासाठी ठेवून द्यायचे आणि त्याच्यानंतर आपण सर्व पाणी निथळून वड्यांचं काढून घ्यायचे. असं ह्याने वड्यांना आपण दह्यामध्ये वडे टाकतो तेव्हा त्यांना खूप छान मऊसूतपणा येतो आणि दहीवडा खायला पण छान लागतो. आता मी सर्व वडे हे आता असे पाणी निथळून काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी पुन्हा वडे तळून घेणार आहे आणि पुन्हा ते पाण्यामध्ये टाकून पुन्हा तीच प्रोसिजर करणार आहे. चला तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. मिक्स तुम्ही उडदाच्या डाळीचे मेंदूवडे नक्कीच बनवत असाल, मेंदूवडे म्हणा किंवा दहीवडे म्हणा, पण दोन्ही दोन्ही डाळी घालून बनवून पहा, दहीवडे छान होतात, मस्त होतात, तर नक्की ट्राय करा. आता इथे मी सर्व दहीवडे सॉरी सर्व वडे मी तळून घेतलेले आहेत आणि सर्व वडे मी असेच पाण्यामध्ये घालून निथळून असं त्यांना पिळून काढून घेतलेलं आहे. हे प्रमाण आहे ते जवळजवळ दहा ते बारा लोकांसाठी भरपूर आहे. दहा ते बारा लोक आरामशीरमध्ये मस्त हे भरपेट दहीवडे खाऊ शकतात. आता मी ह्याच्यामध्ये हे वडे सोडून घेणार आहे. पाहू शकता जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही केलेलं इथे मी, कारण की वडे सोडलं की ते सगळं आपसून घेतं किंवा आकसून घेतं म्हणा आणि मग नंतर हे दही घट्टच होतं, त्याच्यामुळे ते थोडंसं पातळ ठेवायचे, जास्त पातळही नाही करायचं किंवा जास्त घट्टही नाही करायचं, मध्यम ठेवायचे. आता हे सर्व वडे मी सोडून घेणार आहे ह्याच्यामध्ये आणि दहा ते पंधरा मिनटासाठी तुम्ही ह्यांना फ्रीजमध्ये ठेवा किंवा अर्ध्या तासासाठी ठेवा. खूप छान ते भिजले जातात आणि लागतातही सुंदर. आता हे मी असेच झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि जेव्हा खायचे तेव्हा आपण रेडी करणार आहोत, बाहेर काढणार आहोत त्याला. तुम्हाला जेव्हा खायचे, पंधरा मिनिटांनी खायचे असतील किंवा अर्ध्या तासाने खायचे असतील तर तुम्ही काढू शकता.
आता मी ह्याच्यावर झाकण ठेवून ह्यांना मी फ्रीजमध्ये ठेवून देणार. पाहू शकता आता इथे मी ह्याच्यावर झाकण ठेवून दिलेलं आहे. थोड्या वेळानंतर मी काढलेलं आहे, तुम्हाला दाखवते. आता छान असे भिजलेले आहेत हे मस्त दहीवडे. असेच दहीवडे तुम्ही केले तर खरंच खूप सुंदर होतात, आतमधून एकदम मऊ पण होतात. वरून मी थोडी धणा जिरा पावडर टाकलेली आहे. त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकायचे. आता हे आपण खाताना हे टाकायचे धना जिरा पावडर, लाल तिखट, जर आंबट गोड चटणी असेल तर तीही तुम्ही टाकू शकता, त्यात त्यानेसुद्धा खूप छान लागतात. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर चला रेडी आहेत आपले खाण्यासाठी इथे मस्त छान दहीवडा. चला रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, एखादी कमेंट नक्की करा. चला मग बाय.